या महिन्यातील 10 तारखेला म्हणजे 10 जूनला खालापूर तालुक्यामध्ये एक घटना घडली आणि ती घटना अशी होती की स्वॉर्ड सिक्युरिटी नावाच्या कंपनीतील एका महिलेने बोलताना फोनवरती असं सांगितलेलं आहे एका कॅन्डिडेटला की ज्या कंपनीमध्ये तुम्हाला सुरक्षा रक्षक म्हणून आम्ही पाठवणार होतो त्या कंपनीने बौद्ध समाजातील आणि मुस्लिम समाजातील युवकांना या कंपनीत पाठवू नये असं सरळ सरळ सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर एक वादाचा मुद्दा जो आहे तो खालापूर तालुक्यामध्ये उभा राहिला. काहीसं वातावरण गरम देखील झालं होतं, परंतु सर्वच आंबेडकर चळवळीतील नेते मंडळीने एकत्र येऊन खालापूर येथील DYSP कार्यालयामध्ये जाऊन सदर घटनेचा उल्लेख करून त्या व्यक्तीवरती, संबंधित व्यक्तीवरती FIR दाखल करून त्यांच्यावरती गुन्हा देखील दाखल केला व याच्यामध्ये ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे. हे प्रकरण आपल्या सर्वांना ज्ञातच असेल, परंतु या प्रकरणाला आज आपण थोडंसं राजकीय भिंगातनं पाहणार आहोत. एक थोडंसं राजकीय विश्लेषण जे आहे एका राजकीय लेन्समधून आपण या प्रकरणाला आज ॲनालिसिस करूया. तसं पाहायला गेलं तर नुकत्याच ज्या आहेत त्या लोकसभा निवडणुका ज्या आहेत त्या पार पडलेल्या आहेत आणि लोकसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्रामधनं महाविकास आघाडीला भरघोस असं यश देखील प्राप्त झालेलं आहे. मावळ लोकसभेचा जर आपण थोडासा विचार केला तर इथे सुद्धा भले महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे निवडून जरी आले नसले तरी कर्जत खालापूर मतदारसंघामधनं संजोग वाघेरे यांना देखील चांगला लीड प्राप्त झालेला आहे. आणि महाविकास आघाडीला महाराष्ट्रामधनं ज्या काही सीट्स मिळालेल्या आहेत किंवा जे काही यश प्राप्त झालेलं आहे ते बौद्ध समाज आणि मुस्लिम समाज यांच्या वोटिंगवरती झालेलं आहे. हे कधीही कुठच्याही क्षणाला नाकारता येणार नाही. ही गोष्ट जी आहे ती महाविकास आघाडीने यापुढे लक्षात ठेवली पाहिजे. आणि या समाजावरती जर कुठेतरी अन्याय होत असेल तर त्यावेळेला मात्र महाविकास आघाडीने निश्चितपणानं पुढे यायला पाहिजे. निदान कर्जत खालापूर मतदारसंघात अजून विधानसभा म्हणजे महाराष्ट्रातनं अजून विधानसभाच्या निवडणुका बाकी आहेत आणि कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये ही घटना घडलेली आहे. मग अशा वेळेला हे प्रकरण ज्या वेळेला झालं त्यावेळेला महाविकास आघाडीचे जे काही मित्रपक्ष आहेत ते कुठे होते का? त्यांच्याकडनं साधा निषेध देखील व्यक्त केला गेला नाही. आज कर्जत खालापूर मतदारसंघामधनं तसं पाहायला गेलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते ज्यांना आता येत्या विधानसभा निवडणुकीला विधानसभा लढवायची आहे ते त्यावेळेला कुठे होते का? त्यांचं काम फक्त मतदानापुरतं प्रचार करणं एवढंच काम आहे का? ज्या समाजाच्या जोरावरती आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जी आहे तिचं पुन्हा एकदा कुठेतरी तिला एक स्थान मिळालेलं आहे, पुन्हा एक मोठा पक्ष म्हणून उभा राहतोय. जो पक्ष संपुष्टात येत होता त्या पक्षाला कुठेतरी पुन्हा एकदा उभारी मिळालेली आहे. आणि मग अशा वेळेला ज्या समाजाच्या जोरावरती तुम्हाला उभारी मिळालेली आहे त्यावेळेला त्या समाजावरती जेव्हा अन्याय झाला त्यावेळेला तुम्ही कुठे होतात? साधं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडनं एक निषेधाचं पत्र देखील कुठे देण्यात आलं नाही की यांचे जे काही मोठे नेते असतील कर्जत खालापूर तालुक्यातले त्यांनी कुठे एक स्पीच सुद्धा दिलेला नाही निषेधाचा अर्थ.
तर मग बौद्ध समाजातील आणि मुस्लिम समाजातील युवकांनी आणि लोकांनी आता या गोष्टीवर कुठेतरी विचार करायला पाहिजे की आपला वापर फक्त मतदानापुरता केला जातोय का? तसं पाहायला गेलं तर राष्ट्रवादी काँग्रेसकडनं सुद्धा कुठचाही निषेध व्यक्त केला गेला नाही किंवा या समाजाला कुठेही पाठिंबा देण्यात आला नाही. या समाजाच्या वतीनं DYSP कार्यालय असेल, तहसील कार्यालय असेल किंवा कामगार आयुक्त पनवेल असेल यांच्याकडे कुठचं एक निषेधाचं पत्र सुद्धा ना शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसकडनं देण्यात आलं ना शिवसेनेकडनं देण्यात आलं, परंतु मात्र खोपोली शहर काँग्रेस कमिटीकडनं या गोष्टीला जे ते कुठेतरी उचलून धरण्यात आलेलं आहे. गेल्या आठवड्याभरापासून खोपोली शहर काँग्रेसकडनं हे प्रकरण जे ते चालवलं जात आहे आणि या संदर्भातच खोपोली शहर काँग्रेसचे सरचिटणीस सागर जाधव यांच्याशी आम्ही या संदर्भात खुलासा विचारलेला आहे.
आम्ही दिनांक 12 तारखेला 12 जूनला माननीय तहसीलदार साहेब खालापूर आणि DYSP साहेब खालापूर यांना काँग्रेस पक्षामार्फत एक निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये आम्ही उल्लेख केला आहे का ज्या व्यक्तीकडून हा प्रकार घडला गेला, मोबाईलद्वारे इंटरव्ह्यू झाला, त्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांचा हा प्रकार जो घडला गेला जातीवादीचा, का ठराविक विशिष्ट जातीच्या लोकांना आमच्या कंपनीची पॉलिसी आहे की कामावर घ्यायचं नाही, तर तिची कसून चौकशी व्हावी आणि जर जबाबदार ती कंपनी असेल, ज्या कंपनीत ती व्यक्ती कामाला आहे म्हणजे स्वॉट एजन्सी, सिक्युरिटी एजन्सी, किंवा ज्या कंपनीत त्या मुलांना कामाला लावायचं होतं त्या कंपनीने ही पॉलिसी काढलेली आहे की खालापूर इंडस्ट्रीजमध्ये हा पूर्ण संकुल जो आहे, या पूर्ण इंडस्ट्रीमध्ये हा चालू आहे जातीवादी प्रकार, ह्याचा तुम्ही कायदेशीररित्या शोध घ्यावा आणि त्याच्यावरती तुम्ही कायदेशीररित्या कारवाई करावी, कारण का हा अतिशय गंभीर प्रकार आहे. जर तुम्ही ठराविक विशिष्ट जातीच्या लोकांना कामावर घेत नाही मग त्या लोकांनी करायचं काय? तुम्ही त्यांचं कौशल्य न बघता त्यांची जात बघताय. हा पूर्ण असंवैधानिक प्रकार आहे आणि आपल्या खालापूर तालुक्यात हा प्रकार तो अतिशय निंदनीय बाब आहे आणि याची कसून चौकशी झालीच पाहिजे. याच्यासाठी आम्ही त्यांना एक निवेदन दिलं का तुम्ही त्या कंपनीची सुद्धा चौकशी करा, ज्या कंपनीत ते मुलं कामाला जाणार होती आणि ज्या कंपनीत त्यांचा इंटरव्ह्यू घेतला, ह्या दोघांची चौकशी करा, त्यातून काय निष्पन्न होते ते बघा. येत्या 8 ते 10 दिवसात तुम्ही चौकशी करा. जर 8 दिवसात तुमची चौकशी झाली नाही तर काँग्रेस पक्षामार्फत एक जनआंदोलन होईल आणि त्या आम्ही आमच्यानुसार ती चौकशी करू.
परंतु तुम्ही कामगार आयुक्तांना या संदर्भात ही घटना सांगितलेली आहे का? त्यांना कुठचं लेखी पत्र दिलेलं आहे का?
आम्ही कामगार आयुक्त
किंवा इथल्या जो इंडस्ट्रियल असोसिएशन आहे त्याच्या अध्यक्षांना भेटलेला आहात का तुम्ही?
आणि इंडस्ट्री असोसिएशन यांच्यासाठी पत्र तयार केलेले आहोत. पहिले आम्ही तहसीलदार साहेब आणि DYSP यांना एक लेटर दिलेलं आहे. आता आमच्या काँग्रेस पक्षामार्फत येत्या 2 दिवसामध्ये काँग्रेस आयुक्त आहे, कामगार आयुक्त आहेत त्यांना आणि खालापूर असोसिएशन इंडस्ट्रीज त्यांना एक पत्र जाणार आहे का ज्या कंपनीने हा प्रकार घडवला आहे त्यांचीसुद्धा तुम्ही चौकशी करा आणि त्यांच्यावरती जातीयवादी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करा. हे आमचं त्यांना पत्र जाणार आहे आता.
बरं, हे पत्र आम्ही दिलेलं आहे. आता 2 दिवसात आम्ही कामगार आयुक्त आहे आणि खालापूर असोसिएशन, इंडस्ट्री असोसिएशन यांनासुद्धा पत्र देणार आहोत. आणि जर एवढं दिल्यानंतर प्रशासनाने कायदेशीररित्या जर त्या कंपनीवर कारवाई केली नाही तर काँग्रेस पक्ष हा रस्त्यावर उतरणार आणि मोठं जनआंदोलन करणार. कारण का हा प्रत्येक कामगाराचा न्याय आणि हक्क आहे का त्याला त्याच्या कौशल्याप्रमाणे काम भेटलं पाहिजे, जातीप्रमाणे भेटलं नाही पाहिजे. तुम्ही जातीचा उल्लेख करून अतिशय चुकी करताय, असंवैधानिक काम करताय. ह्या कामाला कुठंतरी आळा बसणं, बंधन बसणं हे गरजेचं आहे. त्याच्यामुळे काँग्रेस पक्ष रस्त्यावर उतरून मोठं आंदोलन करणार जर आम्हाला व्यवस्थित न्याय भेटला नाही तर.